सर्वांना गुड मॉर्निंग सकाळ सकाळ. तर आज विषय आहे दीपालीचा आहे आज बड्डे. तर बड्डेमुळे आता दीपालीला सकाळ सकाळ विश करूया आणि पुढे व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता तर विश करू सकाळ आणि बघू संध्याकाळी काय केक वगैरे आणायचा आहे, काय विषय असला तर बघू, तर ते नंतरच्या नंतर बघू. आता तर विश करून घेऊ. तर बघू दीपालीचं काय चाललंय आता सध्याला. काय करते तू?
तुम्हाला माझा डोळा सुजला वाटतोय का?
नाही नाही, काय आणायचं सांगा तू.
नाही ना? बाबे काकाला गिफ्ट सांगा मला काय आणायचं
बड्डेला काय गिफ्ट आणायची? हा
ते म्हणजे काय गिफ्ट आणू तू सांग बरं त्यांना.
तुम्ही सांगा ना, मला काय माहिती तुमचं काय आणायचं.
काय आणायचंय, काय आणायचंय बोला मॅडम, काय आणायचंय गिफ्ट सांगा ना.
घड्याळ.
घड्याळ? घड्याळ नाही तुला? बरं घड्याळाला तू बी नाही संग, मग अगोदरच काल परवा दिवशीच आणून ठेवलं असतं. तर गिफ्ट तर काय बड्डे आज का असं, आज काय लागत नाही घड्याळ. ऑस्ट्रेलियाला तुला घड्याळ बी घेऊन देतो. ओके ओके, तर बाय बाय सगळ्यांना. आता टाटा कर चॅनल, आपल्या चॅनलवरती एकदा सर्वांना बाय.
बाय
तर दीपालीला सगळे तुमच्या माध्यमातून शुभेच्छा द्या चांगल्या, आणि मी पण दिल्या शुभेच्छा की दीपाली वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you thank you.
हा आणि असंच आनंदी राहा आणि असंच चांगलं बोला, दुसरं काही नाही. दोन गोष्टी महत्वाच्या. आता बड्डेला जर शुभेच्छा द्यायच्या असल्या तर दोनच गोष्टी महत्वाच्या. एक, आनंदी राहिला पाहिजे माणूस.
Happy.
दोन नंबर, हॅपी तर राहिलाच पाहिजे, पण चांगलं बोललं पाहिजे. आणि चांगलं बोलायच्या नंतर माणसाला चांगलं माणूस म्हणून ओळखलं जातं.
Okay bye.
okay, आता तू काय म्हणणं सांगतो या बड्डे बद्दल? आता तू बोल थोडंसं, धर कॅमेरा.
काय नाही, माझ्या बर्थडे बद्दल काहीच नाही.
नाही नाही, बोल बोल, कॅमेऱ्याबद्दल बोल.
संध्याकाळी बोल ना.
बाबे काय बोललं पाहिजे? बड्डे कुणाचा आहे? काकीचा बड्डे ना? ए धर. आता काय काय बोलायचं तुला, तू थोडंसं बोलत जा, सवय लावी जा. लावलास का गॉगल? बरं ठीक आहे. की जर कॅमेरा जवळ ते चमकत रे कॅमेरा, मग ते चांगलं नाही दिसत. इकून पकडायचा गॉगल काढायचा.
कुठं चमकत आहे? कुठं चमकत आहे? हा चष्म्याने.
आता नाही चमकत. बरं बोल ना आता, तुला काय काय म्हणजे तो असं मी बी दिसलो पाहिजे असं, तू बी दिसलं पाहिजे.
काय बोलू?
तर माझं काय म्हणणं आहे, मला वाकावं लागत थोडंसं. हां, तर मी खुर्चीच बसतो मग, हा दिसतो दोघं. तर काय आणायचं तुला, म्हणजे गिफ्ट काय आणायची का? नाराज काय आहे? आज तुझा बड्डे हा आणलंय ना.
गिफ्ट काहीच नाही आणत. तशी घेतलंय ना तुम्ही मला, आणलाय आणलाय ना ड्रेस. हा.
तर माझं म्हणणं हेच आहे दीपालीला की बाबा तुला काय आणायचं तर नाराज काय होऊ नको. आज काय बाबा केसन बिसन मोकळे सोडलेत बड्डेचे खुशन, तर एवढी खुश आहे त्याच्याबद्दल खुशमध्ये काय आणायचं असलं तर नाराज काय होऊ नको. बड्डे दिवशी खुश पाहिजे माणूस. फक्त बड्डे दिवशी हीच मला म्हणायचं असं की माणसाने फक्त बोलायचं, चांगलं शिकायचं. दुसरं गोष्ट म्हणजे आयुष्यात खुश राहायचं शिकायचं. दुःख सुख सगळं वाटेल पण आनंदी राहायचं. कधी हसरा चेहरा, मला तुझा चांगला चेहरा हसरा असला ना, म्हणजे कसं असतं सगळं परिवार एकदम खुश असतो, हसरा राहायला पाहिजे. तर तुझा बड्डे मग मला पण खूप आनंद आहे. तर चला ठीक आहे, ह्या विषयावर तुला काय आणायचं ते सांग संध्याकाळी केक वगैरे, तर मग आपण छोटासा घरगुती केक आपण कापू. मग तुला काय वाटतं तू सांग ना, का मीच बडबड करू एकटा?
फोन करीन, फोन करीन मी संध्याकाळी बड्डेचं.
बरं ठीक आहे. आता दुसरं काय आहे? आज काय, आज काय मग नुसते स्टेटस रिप्लायचे का?
दुसरं आज काहीच नाही आज.
आज तिच्या मोबाईलवर त्यांनी बड्डेचा स्टेटस ठेवलाय, सकाळ धरून चालूच होतं नुसतं टाईप.
सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर आज काय मग धन्यवाद मध्ये जातो काय किती दिवस?
आखा दिवस नाही, लय काम आहे.
हा, तू तू दिसली पाहिजे असं समोर दाखव ना.
लय काम आहे.
हा, कसं काम काय काम आहे तिकडे बघून.
लय काम आहे अजून.
हा, मी ऐकायला येतंय मला.
हम्म?
हा.
ज्वारी वाळा टाकली, ती चाळायचे थोडं ही झालंय.
हा.
लय काम आहे अजून मला.
अजून लय काम आहे. बरं चला, तर मी बी घेतो रजा आता, मला बी जायचं आष्टीला. तर पुढं तर रजा म्हणजे असं आपल्या एक आमची हाईट जरा पुरतच नाही वाटतंय. तुला असं पुढं थांबावं लागत तेव्हा मी दिसतोय असं. तर बघू संध्याकाळी पुन्हा काय होतंय.
बघू शॉर्टकट मध्ये बड्डे काय एवढं बड्डेचं नियोजन काय नाही.
हा, बड्डे पैसे काय असतं एवढं.
काय असते तेव्हा. हा.
चालतंय मग, चला.
चला, बाय बाय, भेटू.
ए, काय चाललंय विराज? विराज काय करतो तू जाबरीत बसून? चल हो साईडला चल, उठ, चल उठ उठ. ज्वारी भरली लाका त्यांनी सगळी. चल इकडे ये. पांढरा झाला, आज सुट्टी आहे रविवारची, तर बघ ना. आज शाळा नाही ना? शाळा आहे का आज?
नाही.
आणि काऊन खेळतो मग? ही सगळा पांढरा झाला तुझ्यावरीच बसून. आज सुट्टी, आज घरीच आहे का?
सुट्टी नाही.
तर कल्याणीचं काय चाललंय तिकडं? कल्याणी काय करती बघा. कल्याणी कसं आहे, आंब्याला तुरा आलाय बघा, पाणी सोडलंय. कल्याणी मोटर चालू केली, तोंड धुती, कोरपणी धुती का साबण धुती काय माहित. या अशा आंब्याला तुरा आलाय आणि आंब्याला सोडलंय पाणी. तर कल्याणी चाललंय तोंड धुवायचं साबणाने. मला वाटलं कोरफडच लावली. इकडे बघ, अयो दिसतंय का पण? आणि खाली बोरचा पाईप घे बरं.
हो. काय दिसत
हा साबण. अगं बाया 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 बाया, आंघोळच कर ना. हा इकडे बघ. अगं बाया, आरस ती फेस नाही निघला आणि काळी भांगार झाली पार.
नाही निघाला.
उन्हात पळती का काय कुणास ठाऊक. आंघोळ कर त्याच्या खाली. अयो हा निघला निघला, आता निघला निघला निघला.
आता निघाला का? काय दिसत मला?
हा नाही दिसत, आता निघला. पाणी बोरचं फुल तोडू का?
हा, थोडा.
हा ओके. आज कसं आहे, दीपाचा बड्डे, मी नेऊन आज जरा देतोच एवढं फुल. बारकं देऊ एक, मोठं संध्याकाळी होईल. ही बारकं देऊ का?
हा.
ओके बारीक. आज बड्डेला स्पेशल जरा खुश करतो. संध्याकाळी एखादा केक आणतो.
तसला नका आणू.
मग कसला आणू?
केक आणा, एक बॉक्स आणा कप केकचा.
हा
कप केकचा बॉक्स आणा, तसला नको आणू.
कप केकचा कसा असतो कप केक?
हा. तसला असतो. हे माझं झालं, मी सगळ्यांना सांगते कप केक आणा, तुम्हाला काय कळलं का?
कसला? बरं मी विचारतो, मला माहित नाही की कप केक कसा आहे. मग मी बघतो, असला भेटला तर मी घेऊन येतो असा. हा कोणी काकीने तोच खाल्ला कप केक.
हा, असतो Cup cake.
कसला असतो? काय म्हणायचं त्याला? Cup cake.
हा.
Cup cake.
हा.
बरं ठीक आहे, तुला आणतो संध्याकाळी, आपण सगळे खाऊ मग.
हा.
हा मग तुला आज सुट्टी रविवारची, मग आज काय?
आज काय रविवार आहे.
आज मजा आहे, मजा आहे, नुसतं गार पाणी खेळायचं. हा गार लागतंय का?
हा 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 हा.
थंडी पडली का? पण आता ऊन पडलंय ना.
हम्म. हम्म.
करा आंघोळ बिंघोळ करावा जरा. आज सुट्टी तर किती गाळ बसते, नाही तर मागाच आंघोळ होती आणि जाते शाळेत.
आज आंघोळ नाही करायची.
नाही करायची अशी आंघोळ नाही करायची आज सुट्टी म्हणून.
वहिनीचं काय चाललंय बघू आता एकदा. तर कसं आहे माहिती का, तर आता आमच्या वहिनी चालल्यात भाकरी. वहिनी काय केली भाजी बिजी काय म्हणलं भूक लागली जरा. हरभऱ्याची भाजी केली का? चुलीवरची भाकर का? लाकडं बिकडं एकदम मस्त. तर बघा आमच्या वहिनी त्याचवार. तर वहिनी चाललंय स्वयंपाक, चुलीवरच्या भाकरी एकदम मस्त बाजरीच्या भाकरी. इथं भाजी केली. कशाची भाजी मला? हरभऱ्याची भाजी बिजी एकदम मस्त. वहिनी चालाय स्वयंपाक चलून द्या. वहिनी काय जास्त बोलत नाही तर किंवा एखादा शब्द, एक तरी शब्द, एक तरी शब्द. आयो किती लाज येतात, आयो किती लाज येतात, नुसते हसत. बरं हसून द्या, हसलं तरी चांगलं आहे. तर कल्याणी तू नाही लाजत असं पाहिजे.
आपण नाही लाजत कुणाला.
आमची लेकरं असे पाहिजेत, सगळे ट्रेंड करायचे आता. विराज दीदी
मला नाही करायचे आंघोळ.
आंघोळ करून की मम्मी हानी ना. तर चला आता चाललो मी, आता पुढं आवरीतून जायचं आष्टीला. हा दीपाली, मी तुझ्यासाठी काय आणलंय माहिती का?
हो. काय?
फुल, फुल, फुल आणलंय. आणि तू पळती. अरे आज फुल देणं फार फार गरजेचं आहे फुल देणं तुला आणि खुश करणं बी.
कौन सा फूल है, कौन सा फूल? द्या.
हा देऊ धर.
थांबा, गिऱ्हाईक देऊ द्या मला.
बरं गिरायक देते बाई, बरं दी गिरायक दी, मग बघू. खूप फुलं आणलंय पण तू दिसा ना, काळी काळी दिसायला लागली इकडे ह्या साईडला. हो. इतकं कष्ट करून फुलं आणलंय ना की शेवट म्हणलं तुला बड्डे म्हणल्यावर तुला फुल दिलंच पाहिजे, नाही तर तू नाराज व्हायची एकदम. तर काय बा दीपाली कवर आवरीत नाही, लईच टाईम लागते आमची. तर बघा कसं मस्त गुलाबाचं फुल आणलंय. तर देतो दीपालीला आज बड्डेचा गिफ्ट एकदाच. अरे फुल सुद्धा घ्यायला लागा, टपकन घ्यायचं असतंय. मागे हां.
Thank you.
Thank you, happy birthday.
Thank you.
पुन्हा नाव टाकलंय म्हणून thank you. मी पण तुम्हाला माझं नाव स्पेशल हाताव ये लावलो येणीला. बरं ओके ओके, चला मस्त आहे, छान दिसतंय. चला दीपालीला दिले आत्ता गुलाबाचं फुल बड्डे म्हणून. तर ठीक आहे, कुठेतरी चांगल्या आठवणी राहावात आपल्या म्हणून ते केलं. तर बघा असा मी आजचा व्हिडिओ बनवला, तुम्हाला कसा वाटला सांगा. जर छान वाटला तर कमेंट नक्की करा. आणि जे काय आपल्याला समजा पहिल्यांदा व्हिडिओ बघत आहेत, आपल्याला ओळखत नाही, पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आले असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्यांना पण आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. शेवट सर्वांना बाय बाय, टाटा, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.